Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भानं आजचा हा व्हिडिओ बनवतोय. आजची माहिती अपडेट आपल्या समोर सांगतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स असेल ते अपडेट आपल्याला आपल्या चॅनलवरती कायमस्वरूपी मिळेल आणि जी माहिती असेल ते विश्वसनीय माहिती असेल आणि खरी माहिती असणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. युवा कार्य प्रशिक्षणाच्या बाबतीत आपल्या सर्वांना माहिती आहे की 2,34,000 जे युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहे हे महाराष्ट्रात काम करत आहे. पहिल्या वेळेला ज्या वेळेला <coughs> जी काही 6 महिन्याची जी काही नियुक्ती होती आपली आणि त्या ठिकाणी आपण काम करत होतो, वेगवेगळ्या आस्थापनामध्ये आपले सर्व विद्यार्थी काम करत आहात हे आपल्या सर्वांना माहिती आहे. ज्या वेळेला आपल्या आंदोलनाची दिशा आपली पुढे पुढे जात गेली आणि ज्या वेळेला आंदोलन केलं आणि आंदोलन केल्यानंतर आपले 2 ते 3 आंदोलन झाले आहेत, आझाद मैदानावर आंदोलन झालेले आहे, सांगलीला आंदोलन झाले आहेत आणि आता जे होणारं जे आंदोलन आहे ती आंदोलन हे नाशिकला महाकुंभ मेळावा या उद्देशाने होणार आहे. आणि मागणी कोणती असणार आहे तर आपली मागणी आहे की आपल्याला कायमस्वरूपी करून घेण्यात यावं, अशी ही आपली सर्वांची मागणी आहे. त्या संदर्भात महत्वाची जी काही भूमिका आपली सर्वांची असणार आहे त्यासाठी आव्हान म्हणून आपल्या सर्वांना बालाजी चाकणकर साहेब असतील किंवा हबप तुकाराम महाराज असतील किंवा जे नेते हरिभाऊ राठोड असेल, असे वेगवेगळे जे नेते आहेत त्यांनी आपल्यासाठी गेल्या 6 महिन्यांमध्ये काम केलेलं आहे. मग आपण का मागे राहायचं? कारण आपला जर मुद्दा असेल, आपली जर समस्या असेल तर लढा सुद्धा आपला असणार आहे, बरोबर. हबप बालाजी महाराज यांना त्या ठिकाणी कायम करायचं नाहीये किंवा बालाजी चाकणकर साहेब यांना चाकूनकर यांना हे कायम करायचं नाही आहे, त्यांचे कोणी रिलेटिव्ह नाही, परंतु तुमच्यासाठी लढा जेव्हा एखादा व्यक्ती देत आहे किंवा <coughs> समोर येत आहे तर मग आपलं सुद्धा काम असणार आहे विद्यार्थी मित्रांनो की 1,34,000 विद्यार्थी त्या ठिकाणी आज ज्या दृष्टीनं किंवा ज्या उद्देशानं आपण सर्वांनी हे 6 महिने वाढवून घेतले किंवा 5 महिने वाढवून घेतले, आझाद मैदानावरती आपण मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहिलात, तर तसंच गोदावरीच्या काठेवरती सुद्धा आपल्याला 5 तारखेपासून उपस्थित राहायचं आहे. आणि हे जे आंदोलन असणार आहे हे आंदोलन बेमुदत आंदोलन असणार आहे. मग आपल्या मागण्या काय आहेत? तर मागण्या जे तेव्हाचे तत्कालीन म्हणजे त्यावेळचे जे मुख्यमंत्री होते एकनाथजी शिंदे आणि मंगलप्रभात लोढा यांनी सुद्धा खुद्द बोललेले होतं, भाषणात बोललेले आहेत यांनी की आम्ही या विद्यार्थ्यांना त्याच ठिकाणी कायम रोजगार देणार आहोत. मग हे बोलताना चुकलेत का, की फक्त गाजर देण्यापुरते हे बोललेत का? मग यांना या शब्दावरून धारेवर धरणं गरजेचं आहे. आपल्याला माहिती आहे नुकतंच आता शेतकऱ्यांचं आंदोलन झालं, ज्या निवडणुकीपूर्वी आपले देवाभाऊ जे आहेत मुख्यमंत्री त्यांनी सुद्धा खुद्द बोललेले होते की आम्ही सातबारा कोरा करू, आमचं सरकार आल्यावर सातबारा कोरा करू, पण आता 30 तारीख दिलेली आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. मग शेतकऱ्यांना एकत्र यावं लागले, इथं मागूनच मिळते, सहकुशीने कोणी देत नाही, हे महाराष्ट्र आहे. सिंधुताई सपकाळ यांनी बोललेलं होतं की महाराष्ट्रात जर काही करायचं असेल की मोठं व्हायचं असेल तर आपल्याला मरावं लागतं आणि यातलीच ही भूमिका आपल्या सर्वांनी समजून घेणं गरजेचं आहे. कारण न्याय आपल्याला पाहिजे आहे, आपल्यावर अन्याय होऊ नये. बोललेले शब्द त्यांनी, कारण आपण लाडका भाऊ योजना ही आपण मागितलेली नव्हती, त्यांनी खुद्द दिलेली आहे. मग तुम्ही दिलेले शब्द जे आहेत ते पाळणं गरजेचं आहे. कायम रोजगार द्या हे आम्ही म्हटलेलं नव्हतं, तुम्हीच म्हटलं होतं. मग तुम्ही या जर ज्या बाबी बोललेल्या आहेत, रोजगार आम्ही देऊ असं जेव्हा बोलले तर मग ते रोजगार द्या, ते दिलेला शब्द पाळा, हे सुद्धा बोलणं गरजेचं आहे. या सर्व गोष्टींसाठी एकत्र येणं गरजेचं आहे. याची दुसरी बाजू मी तुम्हाला सांगतो आहे की हे युवा कार्य प्रशिक्षणार्थी जेव्हा आपण कायमची भूमिका करत असतो, कायमचा आपण डिमांड करत आहोत, तर विद्यार्थी मित्रांनो एक दुसरी बाजू समजून घेणं गरजेचं आहे. मग कोणती? तर युवा कार्य प्रशिक्षणार्थी ही प्रशिक्षणाचा प्रोग्राम आहे, हा गरीब भेटायचा प्रोग्राम नाही किंवा नोकऱ्या देण्याचा प्रोग्राम नाही. तर याच्यात काय आहे तर प्रशिक्षण देण्याचा प्रोग्राम आहे. म्हणजे प्रशिक्षण दिल्यानंतर जिथे कुठे तुम्हाला ज्या जागा रिकाम्या राहतील किंवा पदनिर्मिती राहील किंवा शासन फक्त युवा कार्य प्रशिक्षणासाठी पदनिर्मिती करेल किंवा एखादा सर्टिफिकेट तुमच्याकडे आहे त्या ठिकाणी तुम्हाला नियुक्ती करून घेतील, तर ही शासनानं भूमिका निर्माण करणं गरजेचं आहे. याच्यासाठी समिती नेमणं, याच्यासाठी जागा कशा निर्माण करता येईल हे सर्व करणं हे शासनाच्या भूमिका असणार आहेत. मग यासाठी आपल्याला शासनाच्या मागे राहणं गरजेचं आहे आणि त्याचसाठी हे आंदोलन उभारलेलं आहे. या आंदोलनात सर्वाधिक संख्येनं, जास्तीत जास्त संख्येनं आपल्या उपस्थित राहणं गरजेचं आहे. कारण तुम्ही जेव्हापर्यंत तिथे येणार नाही तेव्हापर्यंत काहीच होणार नाही. कारण जास्तीत जास्त संख्या जर त्या ठिकाणी शासनाला दिसेल तर आपल्यावर काहीतरी तोडगा काढता येईल. आणि आपल्याला हे सुद्धा लक्षात घ्या, ज्या ज्या वेळेला आंदोलन केले त्या त्या वेळेला आपल्याला न्याय मिळालेला आहे. म्हणजे जास्त जागेचं संख्येचं असेल <coughs> किंवा इतर काही गोष्टी असतील या आपल्याला कायमस्वरूपी मिळत आहेत. जागेवर बसून 6 महिने वाढले नसते किंवा 5 महिने वाढले नसते. मग आता सुद्धा कायमचा विचार करतोय तर मग जागेवर बसून तुम्हाला मिळणार नाही, तर नाशिकला यावं लागेल, गोदावरीच्या काठेवर यावं लागेल, सर्वांना साथ द्यावं लागेल. हेच आव्हान सर्वांना हबप महाराज आणि तुकाराम महाराज आणि बालाजी चाकूरकर साहेबांनी केलेलं आहे. तर सर्व युवा कार्य प्रशिक्षणार्थी महाराष्ट्रातील त्यांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी आवर्जून या ठिकाणी यावं आणि या मोर्चामध्ये, या बेमुदत आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि आपल्याला न्याय मिळण्यासाठी काम करावं, हीच अपेक्षा आपल्याकडून करतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला याबद्दल नेमकं काय वाटतं हे नक्की comment बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. अधिक माहिती करता तुम्ही टेलिग्रामचे चॅनल आणि व्हॉट्सअपचा ग्रुप या दोन्ही याची लिंक दिलेली आहे, त्यावरती मात्र जॉईन व्हा. धन्यवाद.